नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर आजच्या भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊंनी सूरजचं कौतुक केलं आहे आणि ते भाऊच्या धक्क्यावर असं बोलताना दिसणार आहेत. शेवटचा फ्रेंच फ्राईजचा जो टास्क झाला ना, त्यात म्हणजे निकी आणि जान्हवी तुम्ही तुमची कॅप्टन्सी अरबाजला दिली आणि त्यानंतर जो काही धिंगाणा केलात तो धिंगाणा बिग बॉसच्या फिनालेला तुम्हाला जर ट्रॉफी मिळत असेल ती अरबाजच्या हातात देऊन टाका आणि मग करा. पूर्ण टास्कमध्ये जर प्रामाणिकपणे कोणी खेळलं असेल तर तो होता सूरज. अरे त्या सूरजकडून काही शिका, तो त्याच्या टीमशी किती प्रामाणिकपणे खेळला. खास करून तुम्ही वैभव, तुम्ही सूरजवर ओरडत होतात ना, तुम्हाला त्याच्यावर ओरडण्याचा काहीही हक्क नाही आहे, कारण तो प्रामाणिकपणे खेळत होता, तुमच्यासारखा फितूर नव्हता. तुम्ही त्याला नासक्या बोलले, मग स्वतःच्या टीमच्या विरोधात खेळणारे तुम्ही कोण आहात? आधी स्वतःकडे बघा आणि मग त्याला बोला. त्या फ्रेंच फ्राईजच्या टास्कमध्ये अरबाज तुम्ही ज्या प्रकारची वागणूक त्या सूरजला दिली ना, ते कुणालाही आवडलं नाही. तुमच्याकडे कितीही ताकद असली तरी ती कुणावर हिंसा करेपर्यंत वापरायची नसते. तुम्ही फक्त शक्ती वापरून इतरांवर दादागिरी करू शकतात, परंतु जनता हे सर्व पाहत असते. पुन्हा कुणावर अशा प्रकारे शक्तीचा उपयोग केलात ना तर आतमध्ये येऊन तुम्हाला हात धरून बाहेर काढेन. तुमची अशी वागणूक मी इथे खपवून घेणार नाही. हा शो युक्तीचा आहे, शक्तीचा नाही. ही गोष्ट तुम्हाला कायम ध्यानात ठेवायलाच हवी.